Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. शहर पोलीस आयुक्तालयाच्या 32व्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने माननीय एम राजकुमार पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 9/8/2024 ते 11/8/2024 रोजी दरम्यान पोलीस कमिशनर ट्रॉफी CP चषक क्रिकेट स्पर्धा पोलीस मुख्यालय, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये सर्व पोलीस स्टेशन, गुन्हे शाखा मुख्यालय, QRT पथक, वाहतूक शाखा, पोलीस आयुक्त कार्यालय टीम यांच्या एकूण 12 टीमने सहभाग नोंदविला होता. सदर 12 टीम ABCD असे चार गटामध्ये वर्गीकरण करण्यात आले होते. दिनांक 9/8/2024 रोजी स्पर्धेचे उद्घाटन हे माननीय विजय कबाडे सर, सोलापूर पोलीस उपायुक्त परिमंडळ व माननीय अजित बोराडे सर, सोलापूर पोलीस उपायुक्त मुख्यालय यांच्या हस्ते झाले होते. तर उद्घाटनाचा सामना हा जेल रोड पोलीस स्टेशन व पोलीस आयुक्त कार्यालय टीम यांच्यामध्ये झाला होता. मागील 2 दिवसामध्ये साखळी गटाचे सामने होऊन सेमीफायनलमध्ये चार संघ आले होते. त्यामध्ये आज दिनांक 11/8/2024 रोजी सेमीफायनलचा हा पहिला सामना QRT पथक व जेल रोड पोलीस ठाणे यांच्यामध्ये होऊन सदर सामना हा जेल रोड पोलीस ठाण्याने जिंकून फायनलमध्ये गेले. तर दुसरा सेमीफायनल सामना हा MIDC police station व गुन्हे शाखा यांच्यामध्ये होऊन सदर सामना हा MIDC police स्टेशनने जिंकला आहे.
और
2 बॉल 4.
अंपायर का 4 रन का इशारा, इन 4 रन के साथ स्कोर क्या पहुंचा बॉल को पर, यानी कि 10 रन 2 गेंदों की समाप्ति पर.
तो वैसे देखा जाए तो जस्ट ऑफ गेंद थी, बैकफुट पर चले गए, हवा में बिल्कुल गेंद को खेला और ये जो स्ट्रोक निकला था, दुनिया में कौन बेहतर खेलता है तो नाम एक ही आएगा, वीरेंद्र सहवाग. और वीरेंद्र सहवाग के अंदाज में स्क्वायर कट खेला, गोली की रफ्तार से जाती गेंद बाउंड्री के बाहर निकलेगी, 4 रन. आगे बढ़ता हुआ स्कोर 10 रन.
8वें नंबर जर्सी के यहाँ पर वसंत माने फिलहाल तूफानी बल्लेबाजी करने की कोशिश में.
स्लोअर गेंद, इस बार गेंद को मारा, गेंद बिल्कुल मिड ऑफ क्षेत्र में गेंद आ रही है, जब तक कि फील्डर फील्ड करते सिंगल बनेगा.
Very good, very good, single double, शाबाश.
बेहतरीन स्ट्रोक खेला, दोनों बल्लेबाज आंखों ही आंखों में इशारा करते सिंगल रन दे रहे हैं और इसी सिंगल रन के साथ.